38 नंबर.
मग मागापासून विचारतोय अमोल किंजळकर, अमोल किंजळकर, घ्या पुन्हा बैल फिरवून घ्या. हा, ही बरोबर आहे, या आले तुला सोडा. 39 नंबरची जोडी पळते, तळेकरांची जोडी आहे.
जबरदस्त पळते. ब्रेक का लागतोय, ब्रेक लागतोय. चल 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 चल, जाऊ दे जरा. हा, वाढव वाढव वाढव, येऊ दे. आली आली आली, येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा.
दादा, जोडी शेवटची बघायला की आहे जोडी?
आहे, अजून एक आहे, अमोल किंजळकर गोळवलीकरांची जोडी आहे.
2 मिनिटं थांबा.
एकच आहे जोडी.
2 मिनिटं थांबा.
हा.
आपण अमोल किंजळकर, अमोल किंजळकर करतोय, जोडी इथे आहे. बोलायला पाहिजे ना.
ठीक आहे, घ्या त्यांना, घ्या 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 घ्या, पहिले जाऊ दे वरती, चला, वेळ काढू नका, घ्या पटकन, मी सांगतो, घ्या.
घ्या घ्या.
असू दे, असू दे, त्याने खालनं हात दाखवला होता, आमचं लक्ष नव्हतं, घ्या.
घ्या घ्या, वरती घ्या, चला चला.
हा, घ्या.
दादा किंजळकरांची जोडी
आहे आहे आहे. आमचं लक्ष नव्हतं, मी सांगितलं. अहो, मी स्वतः कबूल केलं, आमचं लक्ष नव्हतं. झालं, जोडी गेली. धन्यवाद.
ओके, चला, अमोल दादा किंजळकरांची जोडी येते मैदानात. मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे, बघूया.
जोडी आली बघा, नामांकित जोडी आहे या मैदानावर पळणारी नामांकित जोडी. त्यानंतर प्रणव महाडिक गोळवलीवाल्यांची जोडी आहे ते कुठे शिल्लक?
बैल लावून घ्या, बैल लावून द्या.
नाही ना, ही मला वाटतं शेवटची जोडी या मैदानातली पळणार आहे.
सर्जा पुष्प ग्रुपचे सर्व या ठिकाणी सर्वे सर्व या जोडीला मदत करताना बघूया, कारण अमोल दादा आणि सर्जा पुष्प ग्रुपचे संबंध जबरदस्त आहेत.
सचिन बाजूला, सचिन बाजूला, सचिन बाजूला, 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 बाजूला.
प्रणव महाडिक गोळवलीवाला आपली जोडी आहे का?
जबरदस्त जोडी जाते. जाऊ दे ओंकार, ओंकार, ओंकार.
काय झालं, बैल जाऊन उभा करायला. जोडी रॅलिंगला लागली दोन्हीवर.
जा जरा आयोजक तिथं जा. जा जरा तिथं मदत करा जरा.
शेतकरी.
अजून कोणाची जोडी पळवायची राहिले का? हे जेपी साहेब शोगेवाले असतील त्यांना घ्या आता सगळ्यांना.
सर्व शेतकरी बंधूंना नम्रतेची विनंती आहे, हायवेवरती गाड्या फास्ट जात आहेत, त्याच्यामुळे आपण कृपया सर्वांनी
हो, वायर काय केली?
एक साईडने आपल्या घरी मार्गस्थ व्हायचं आहे.
वायर काय केली? तुम्हाला साबण आणला काय?
सर्व स्वयंसेवकांनी रस्त्यावर जायचं आहे, रस्त्यावर, हायवेला. आतले जे स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया थोड्या स्वयंसेवकांनी हायवेवर जायचं आहे.
स्वयंसेवक, हौशी कलाकार, हौशी कलाकारचे सर्व आतमधले जे स्वयंसेवक आहेत त्यांनी प्लीज जरा रस्त्यावरती लगेच जायचं आहे. फक्त आपल्याला आलेल्या पब्लिक ताबडतोब क्रॉस करायचं आहे. चला सर्वांनी.
या साईडला जे उभे आहेत ते
लवकरात लवकर सर्वांनी हायवेला चला.
स्वयंसेवक आतले सर्व पिवळ्या टी-शर्टवाले हायवेवर चला.
तयारी, तयारीला लागा.
इकडे शोगेमची जोडी सुटते, चला बाजूला समोरचे.
हायवेला चला सगळ्यांनी, हायवेला. आतमधले हे योगेश विंदळे, चला आत.
लक्ष ठेवा, लक्ष ठेवा.
हायवेला.
सर्व लोकांना सोडायचं आहे व्यवस्थित. सर्वांनी हायवेवर जायचं आहे, सर्व स्वयंसेवक.
चला, रस्त्यावरची लोक व्यवस्थित क्रॉस होऊ दे. स्वयंसेवक, सर्व प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे, कोणीही रस्ता क्रॉस करताना घाई करू नका.
मैदानामध्ये कोणी येऊ नका, त्या ठिकाणी शोगेम होतोय. या जॉकी साहेबांची जोडी रुपेश किंजलकर पळतोय. भव्य दिव्य असं या सोहळ्यानिमित्ताने या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आम्हाला लाखो मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे, या सर्वांचं हौशी कलाकार नाट्य नमन मंडळ गोळवली यांच्या वतीनं आणि युवा प्रतिष्ठान शिंदे दादागिरी,
कार्तिकी शिंदे, कार्तिकी शिंदे, बाळूशेठ शिंदे, जरा कार्तिकीला स्टेजवर पाठवा. रत्नागिरी टाइम्सच्या वतीनं तिच्या इथं बाईट घेतला जाणार आहे. बाळूशेठ शिंदे, आपण कार्तिकीला स्टेजवर पाठवायचं आहे. या ठिकाणी रत्नागिरी टाइम्सच्या वतीनं कार्तिकीचा बाईट घेतला जाणार आहे.
धन्यवाद पवार साहेब. या ठिकाणी हरण्या ग्रुप, हरण्या ग्रुप यांनी बबलू दादा पिळणकर, गोट्या दादा पिळणकर यांकडून साई चालकेसाठी एक चांगली सुंदर जोडी बनवली म्हणून रोड साईड.